श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, दोन ऑगस्ट सोमवार या दिवशी आहे पिठोरी अमावस्या. श्रावण महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. तर बघा, पिठोरी अमावस्येच्या दिवशी मुलांच्या रक्षणासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी पिठोरी अमावस्याचे व्रत केले जाते. त्याचबरोबर बघा, ज्या महिलांना संतानप्राप्ती होत नाही अशा महिलांनी देखील हे पिठोरी अमावस्याचे व्रत अवश्य करावे. तर बघा, या पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान आणि पूजा आणि नैवेद्य याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना तर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर बघा, जर आपल्या घरामध्ये पितृदोषाचा त्रास असेल तर अनेक प्रकारच्या अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे काम व्यवस्थित होत नाही, कुठलेही काम व्यवस्थित मार्गी लागत नाही. अशा प्रकारच्या जर आपल्या घरामध्ये अडचणी असतील तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांच्या सेवा करण्यालाही खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, पिठोरी अमावस्याचे हे व्रत गरोदर महिलांनी सुद्धा अवश्य करावे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी विशेषतः गरोदर स्त्रिया आपल्या मुलांच्या रक्षण करण्यासाठी उपवास करतात. ज्या जोडप्यांना संततीची इच्छा आहे त्यांनी या दिवशी माता पार्वतीची पूजा करावी. माता पार्वतीला नवीन कपडे, दाग दागिने हे सर्व अर्पण करावे. त्याचबरोबर पूजास्थळी फुलांनी सजवावे आणि या दिवशी उपवास केल्याने मुलांना उज्ज्वल भविष्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. त्याचबरोबर बघा, या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही सेवा आणि उपाय केल्याने आपल्यावर पितृसुद्धा संतुष्ट होतात. तर बघा, पिठोरी अमावस्येचे हे व्रत करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या पिठोरी अमावस्येच्या दिवशी व्रत केल्याने आपल्याला अनेक पटीने पुण्य मिळते. त्याचबरोबर बघा, ऋण आणि पाप नाहीसे होतात. संतती निरोगी आणि भाग्यवान होऊन सुखात नांदते. अडथळे असलेले स सगळे प्रकल्प पूर्ण होतात. मानसिक शांतता मिळते आणि अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभावापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर बघा, जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर विवाहामध्ये अनेक अडचणी येतात किंवा त्यांना मूल होण्यासुद्धा खूप अडचणी येतात. तर बघा, जर तुम्हाला अशा प्रकारच्या काही अडचणी असतील तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठोरी अमावस्याचे व्रत केल्याने, त्याचबरोबर या काही सेवा केल्याने आपल्या कुंडलीतील पितृदोष नाहीसा होतो. तर बघा, ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो अशा व्यक्तीच्या कुंडलीमध्ये त्यांचे विवाह जमत नाहीत किंवा जमलेले लग्न मोडत असतील, सतत त्यांच्या लग्नामध्ये काही ना काही अडथळे येत असतील, अशा प्रकारचे जर काही त्रास असतील तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांसाठी काही सेवा करायला हव्यात. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या जोडप्याला जर संतानप्राप्तीसाठी काही अडचणी येत असतील तर या दिवशी पिठोरी अमावस्याचे दाम्पत्यांनी हे व्रत अवश्य करावे. त्यांच्या मुलांच्या रक्षणासाठी आणि संतानप्राप्तीसाठी अमावस्या हे व्रत अत्यंत महत्त्वाचे आहे. तर बघा, हे व्रत केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. तर बघा, या पिठोरी अमावस्येच्या दिवशी व्रत करण्याला आणि सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला योगिनींची पूजा करायची असते.
देवी आदिशक्तीमध्ये विविध शक्ती आहेत आणि त्या स्वतः योगिनी आहेत. ते वेगवेगळ्या स्वरूपात दिसतात. शक्तपंथात शक्तिपूजेला विशेष महत्त्व आहे. विशेषतः अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला ही पूजा केली जाते. आठ किंवा चौदा योगिनींद्वारे भक्ताला शक्ती प्राप्त होते. या सर्व शक्ती माता पार्वतीच्या मित्र आहेत. या चौसष्ट देवींमध्ये दहा महाविद्या आणि सिद्ध विद्याही गणल्या जातात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी शक्तिप्राप्तीसाठी भक्त आईची पूजा करतात. याशिवाय भक्त सप्तमातृकांचीही या दिवशी पूजा केली जाते. दक्षिण भारतात प्रथा प्रचलित आहे. ब्राह्मणी, वैष्णवी, महेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही, चामुंडा आणि नरसिंही यांना मातृका असे म्हणतात. तर बघा, या सर्व योगिनींची या पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूजा केली जाते. त्याचबरोबर या सर्व योगिनी ह्या माता पार्वतीचेच रूप आहेत असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच बघा, या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला माता पार्वतीची पूजा करायची असते. तर बघा, या पिठोरी अमावस्येची पूजा करत असताना आपल्याला पाटावर पूजा मांडायची असते. तर बघा, आठ योगिनी असलेले चित्र आपल्याला बाजारात कुठेही मिळून जाते. तर ह्या पिठोरी अमावस्येचे चित्र असलेली आपल्याला कागद पाटावर मांडायचा आहे. त्यानंतर कलश स्थापना करायची आहे आणि आठ योगिनींची आपल्याला आवाहन करायचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला आठ योगिनींसाठी आठ विड्यांची पाने मांडायची आहेत. त्यावर हळदी, कुंकू, सुपारी आणि अक्षदा वाहून त्यांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला माता पार्वतीच्या सुद्धा फोटोचे किंवा प्रतिमेचे पूजन करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला आठ योगिनींना आवाहन करायचे आहे आणि आपल्या मुलांच्या सुख समृद्धीसाठी, त्यांना दीर्घायुष्याच्या प्राप्तीसाठी, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि त्याचबरोबर बघा, ज्यांना संतानप्राप्ती नाही अशा महिलांनी संतानप्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला पिठोरी अमावस्येची ही पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, पूजेमध्ये आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. खीरपुरीचा सुद्धा आपण नैवेद्य तयार करू शकता आणि आपण दाखवू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला पिठोरी अमावस्येची ही पूजा करायची आहे. आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, आपल्याला संतान प्राप्तीसाठी, तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, आपल्या घराला कुणाचीही नजर लागू नये, आपले जे काही त्रास असतील ते सर्व सांगून आपल्याला पिठोरी अमावस्येची ही पूजा करायची आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला पिठोरी अमावस्येचे हे व्रत देखील करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आपल्या मुलांच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला हे पिठोरी अमावस्येचे हे व्रत आपल्याला करायचे आहे. हे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. जे निसंतान आहेत त्यांना संतानप्राप्ती होते. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला दोन ऑक्टोबर सोमवार या दिवशी पिठोरी अमावस्येची ही पूजा करायची आहे आणि आपल्या मुलांच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा हे व्रत करायचे आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांवरील सर्व समस्या दूर होतात, त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते आणि त्यांचे रक्षण होते. आणि त्याचबरोबर बघा, ज्या महिलांना संतानप्राप्ती झालेली नाही अशा महिलांना देखील संतानप्राप्ती होते. तर अशा महिलांनी हे पिठोरी अमावस्याचे हे व्रत अवश्य करावे. तर बघा, या पिठोरी अमावस्येची माहिती आणि पिठोरी अमावस्याचे व्रत कसे करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद आध्यात्मिक माहिती या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.